Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सीना नदी पुलाचे काम मार्गी लागणार, 27 कोटींचा निधी उपलब्ध, आमदार संग्राम जगताप. नेप्ती नाका, कल्याण रोड, सीना नदीवरील रस्ता काँक्रिटीकरण कामास प्रारंभ. नगर कल्याण रस्त्याचे काम तातडीने मार्गी लावणे गरजेचे आहे. आता प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. मोठमोठ्या खड्ड्यांनी नागरिक त्रस्त झालेत. आता लवकरच सीना नदीवरील पुलाचे आणि रस्त्याचे काम मार्गी लागणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. नेप्ती नाका, कल्याण रोड, सीना नदीवरील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी माजी सभापती संजय गाडे, गणेश दातरंगे, वैभव वाघ, विकी वाघ, अरविंद शिंदे, विजयकुमार पादीर, चंद्रकांत भिंगारदिवे, हरिभाऊ येलदंडी, शरद दातरंगे, सनी दातरंगे, विनायक वाहक, स्वामी येलदंडी, राजू कोंडके तसेच नागरिक उपस्थित होते. तर सीना नदीवरील पुलाच्या कामासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला असून सुमारे 27 कोटींचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली.
आज नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग याच्यावरती असणारा अमरधामच्या मागच्या बाजूने कल्याण महामार्गाचे जेवढे उपनगर आहेत, कल्याण रोडचं उपनगर, या उपनगराला जोडणारा पुलाचं काम हे सुरू आहे. पण या पुलाच्या बरोबरीने अमरधामच्या मागचं जे प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील एक कॉन्क्रीटची आवश्यकता होती, कारण हा परिसर हा प्रचंड मोठ्या रहदारीचा परिसर आहे. तिथे आमचा रिक्षा चालक बांधव असेल, इथलचे सर्व नागरिक असतील, शाळे महाविद्यालयात जाणाऱ्या आमचे विद्यार्थी बंधू भगिनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांकरताच ही गरज होती की हा रस्ता एक कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे आणि म्हणून तात्पुरत्या स्वरूपाचं एक कॉन्क्रीटचं काम सुरू झालेलं आहे. हे पुलाचं काम होईपर्यंत या कॉन्क्रीटचा वापर निश्चित रूपाने चांगल्या प्रकारे होईल आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी असते, कारण गणेश उत्सव गणेश मूर्ती निर्माण करणारे अनेक कारखाने या परिसरामध्ये आहेत. म्हणून नगर शहरातूनच नाही, जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी गणेश मूर्तीची खरेदी करण्याकरता या भागामध्ये येत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्था या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.